नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे पहिले दिव्यांग आधार कार्ड अपडेट शिबिर संपन्न. राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ जिल्हा शाखा नंदुरबार अंतर्गत कर्तव्यदक्ष माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशान्वये शहादा येथे पहिले दिव्यांग बांधवांसाठीचे आधार कार्ड अपडेट शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नंदुरबार जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांसाठीचे हे विशेष शिबिर ठरले आहेत, जे दिव्यांग बांधव व भगिनींना शारीरिक आजारांमुळे हाताचे ठसे उमटत नाहीत, डोळे स्थिर होत नाहीत, अशा विविध समस्या येत होत्या. यामुळे त्यांचे आधार कार्ड अपडेट होत नाहीत, म्हणून त्यांना शासनाच्या विविध शासकीय योजनांपासून वंचित राहावे लागत होते. ही समस्या सोडविण्यासाठी शासन स्तरावर वारंवार प्रयत्नशील होते. अखेर हा विषय माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी साहेब यांच्याकडे मांडला. माननीय जिल्हाधिकारी यांनी हा गंभीर विषय लक्षात घेता सदर समस्यांची दखल घेऊन आधार केंद्र प्रमुख माननीय जयेश खैरनार साहेब यांना तातडीने आदेश देऊन विषय मार्गी लावण्यास सांगितले. म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार तात्काळ नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे पहिले दिव्यांग शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिराचे ठिकाण शहादा येथील प्रकाशा रोडवरील जिल्हा अध्यक्ष श्री राजाभाऊ कुवर यांच्या कार्यालयाजवळ हे शिबिर घेण्यात आले. यामध्ये शहादा तालुक्यातील अनेक दिव्यांग बांधवांचे आधार कार्ड अपडेट करण्यात आले. तसेच सेतू केंद्र संचालक संदीप नाना बिराडे यांचे देखील विशेष सहकार्य लाभले व शिबिर यशस्वी करण्यासाठी राज्य उपाध्यक्ष श्री शिवाजीराव मोरे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट दिनेश महिरे, जिल्हाध्यक्ष राजाभाऊ कुवर, अरविंद शिंदे, सौ सुनीताताई कुवर, सुदाम लोहार यांनी विशेष परिश्रम घेतले होते. LOKSHAHI HAKK NEWS channel.
मी शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष, राष्ट्रीय दिव्यांग विकास महासंघ, महाराष्ट्र राज्य. आज दिनांक 27/12/2025 रोजी शहादा येथे या आमच्या संघटनेच्या वतीने आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मेहनतीने आणि याच्यासाठी जिल्ह्याचे केंद्र प्रमुख जयेश खैरनार सर आणि संदीप भाऊ बिराळे यांच्या सहकार्याने आज पहिल्यांदा हा आधार कार्ड अपडेटचा कार्यक्रम आम्ही शिबिर घेतलेला आहे. हा दिव्यांगांचा आधार कार्ड अपडेट हा जिल्ह्यातला पहिला उपक्रम आहे. आजपर्यंत असा कार्यक्रम व्हावा अशी कोणाची इच्छा नाही, परंतु आम्हाला त्या समस्याची जाणीव असल्यामुळे आणि आम्ही या संघटनेच्या वतीने अशी सतत काम करत आहोत. पूर्ण जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रात आमचे असे उपक्रम चालतात आणि महासंघ हा एक वेगळा असलेला संघ आहे. अराजकीय या संघटनेच्या माध्यमातून अशी कामं चालतात. एवढंच नाही तर मागील काळात 3 महिन्या पहिले मी माननीय शहादा प्रांत यांनाही विनंती केली होती, पण त्यांनी या विषयात कुठली मदत केली नाही. तर अशा प्रकारची उदासीनता जी अधिकाऱ्यांची आहे ही चुकीची आहे, बरोबर नाही. तर अधिकाऱ्यांनी आमच्या दिव्यांग बांधवांसाठी योग्य तऱ्हेने योजनांचा लाभ देण्यासाठी तळमळीने काम केलं पाहिजे अशी आमची अपेक्षा असते. आणि आमच्या योजना, आमचे लाभ मिळवण्यासाठी आम्हाला आंदोलने करावे लागतात, वेळोवेळी अधिकाऱ्यांना भेटावं लागतं, निवेदने द्यावे लागतात, उपोषणे करावे लागतात. तरी ही गंभीर बाब आहे, ती लक्षात घेता शासनाने आणि अधिकाऱ्यांनी यासाठी मदत करणं आवश्यक आहे. या निमित्ताने हा कार्ड अपडेटचा कार्यक्रम संपन्न होत आहे.